अखेर सातारच्या लोकसभा निवडणुकीत अभिजित बिचुकलेंची उडी. काही झाले तरी संविधान वाचवण्यासाठी लोकसभेची उमेदवारी लढणार, बिग बॉस फेम अभिजित बिचुकले यांनी दिली माहिती. सातारा लोकसभेसाठी महाविकास आघाडीचे आणि महायुतीचे कोण उमेदवार असणार यासाठी गेल्या अनेक दिवसापासून रस्सीखेच सुरू आहे. त्यातच आता सातारा लोकसभा उमेदवारीसाठी बिग बॉस फेम कवी मनाचे नेते डॉक्टर अभिजित बिचुकले यांनी देखील शड्डू ठोकलाय. देशातील संविधान वाचवण्यासाठी आपण लोकशाहीची निवडणूक साताऱ्यातून लढवणार असल्याची घोषणा केली आहे. त्यामुळे गेल्या अनेक दिवसापासून राज्यातच नव्हे तर देशात चर्चेत आलेला सातारा जिल्हा बिग बॉस फेम अभिजित बिचुकले यांच्या उमेदवारीनं देखील पुन्हा एकदा चर्चेत आलाय. देशामध्ये सुरू असलेलं राजकारण पाहता आता देशाची लोकशाही हुकुमशाहीकडे वाटचाल करत असल्याची भीती वाटू लागली. तर गोरगरीब आणि वंचित घटकांच्या हक्कासाठी असलेलं संविधान बदलण्याची भूमिका ही काही पक्षांनी घेतल्यानं याला विरोध करण्यासाठीच मी उमेदवारी अर्ज भरणार आहे. त्यामुळे एकाधिकारशाहीकडे सुरू असलेली राजकारणातील वाटचाल पाहता हे आता कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि देशाची लोकशाही वाचवणारा आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या विचाराने देश चालवणाऱ्या व्यक्तीला पाठबळ देण्यासाठीच मी सातारा लोकसभेची निवडणूक लढवणार आहे, असं देखील मत अभिजित बिचुकले यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलंय.
की दोन हजार चार असेल, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस अशा चार निवडणुका मी या ठिकाणी साताऱ्यामधून लढल्या आणि माझा अस्तित्व दाखवून देण्याचा मी प्रयत्न केला. आता सातारच्या जनतेनं ज्या पद्धतीनं दोन हजार नऊ साली मला बारा हजार सातशे बासष्ट मतदान केलं होतं, तर ह्याचीच संख्या आता विजयाच्या मतदानामध्ये गेली पाहिजे असं मला ठामपणे वाटतं. छत्रपती शिवाजी राजांचे वैचारिक वारस म्हणून आम्ही लोकशाही जी आहे आमची, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे टिकवलं पाहिजे. संपूर्ण समाज, विविध जाती धर्म यांना एकत्रित घेऊन या देशाला नवीन दिशा आणि दशा द्यायची असेल तर माझी मतं ही ठाम आणि निपक्षपातीपणाची असतात आणि अशा पद्धतीनं माझं कामकाज चालू असताना येणाऱ्या लोकसभेला मी सातारा लोकसभा मतदारसंघातून या ठिकाणी माझी येणेप्रमाणे उमेदवारी जाहीर करत आहे.